100व्या नाट्यसंमेलनाची खास उत्सुकता आहे आणि सुरूही झालं आहे. शुभारंभ काल झालेला आहे आणि आज खऱ्या अर्थाने नाट्यदिंडीपासून सुरुवात झाली आहे. सुयश आहे माझ्यासोबत आणि सुयश, एक तर तुझ्या पुण्यात आहे, त्याच्यामुळे ती एक खास गोष्ट आहे तुझ्यासाठी आणि 100वा असल्यामुळे पण.
नक्कीच खास गोष्ट आहे. आम्हाला पुण्यात राहताना जेव्हा अगदी लहान होतो, कॉलेजमध्ये एकांकिका करायचो, तर त्या रंगमंचाचं एक वेगळं अप्रूप होतं आणि नाटकांचं एक वेगळं अप्रूप होतं, प्रेम होतं त्याच्याबद्दल, वेगळा रिस्पेक्ट वाटायचा. आणि आज त्याच पुण्यात 100वं अखिल भारतीय नाट्यसंमेलन साजरं होत आहे आणि आम्हाला त्या सगळ्याचा एक कलाकार म्हणून भाग होता येत आहे. सो ही नक्की अभिमानाची गोष्ट आहे, खूप आनंदाची गोष्ट आहे. त्यामुळेच कालही होतो मी, कालसुद्धा जे काही कार्यक्रम झाले ते फार सुंदर झाले आणि आजसुद्धा सकाळी दिंडीपासून सुरुवात झाली, तर खूप मजा येते, खूप आनंद वाटतो आहे.
नाट्यसंमेलनात खूप वेगवेगळे प्रोग्राम्स आहेत. तू जसं म्हणालास कालपासून तू अटेंड करतोस आहेत काही गोष्टी, पण आज बरेच आहेत आणि त्याच्यात भरपूर नाटक सादर होणार आहेत, संगीत रजनी प्रोग्राम आहेत. खरं तर सगळीकडे धावपळ आहे, कुठलं नाटक बघायचं ही सुद्धा एक खरं तर कष्टाची गोष्ट आहे. इथे सुरू असताना दुसरीकडे दुसरंही सुरू आहे. कसं प्लॅनिंग केलंस तू एकंदरीत आता 2 दिवसांचं?
नाही, मी आत्ता सध्या काहीच प्लॅनिंग केलेलं नाही आहे. आत्ता इथे आहे, आत्ता जे काही समोर सादर होणार आहे त्याचा आनंद घेणार आहे. नंतर मग जर थोड्या वेळाने मध्ये वेळ मिळाला आणि दुसरीकडे जाता आलं तर मग तिथे जाऊन जी नाटकं चालू असतील त्याचा आनंद घेईल. मला वाटतं ही पर्वणी आहे सगळ्या कलाकारांसाठी, सगळ्या प्रेक्षकांसाठी, जे खूप मनापासनं नाटकावर प्रेम करतात आणि त्यांच्यासाठी खरं तर पर्वणी आहे की त्यांना वेगवेगळ्या कला ह्या 3 दिवसात बघायला मिळणार आहेत. आणि फक्त जी प्रसिद्धी माध्यमात पॉप्युलर आहेत ती नाटकं किंवा ते कलाकार न सादर, म्हणजे फक्त त्यांचंच सादरीकरण न बघता अनेक कलाकार जे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात इतकी वर्ष खूप मनापासनं प्रामाणिकपणे सादरीकरण करतायत, प्रेक्षकांचं मनोरंजन करतायत, ते इथे येऊन परफॉर्म करणार आहेत. सो त्यांची कला बघायला जास्त आनंद मिळणार आहे. त्यांचं वेगळं एक नाट्यमय वागणं, जगणं हे आम्हाला अनुभवायला मिळणार आहे त्या निमित्ताने.
बरं, नक्कीच खूप नाटकं आहेत, वेगवेगळे प्रयोग होतात रंगमंचावर. तू छोट्या पडद्यावर बऱ्याच वेगवेगळ्या भूमिका साकारल्या आहेस आत्तापर्यंत. रंगमंचावर अशी एखादी भूमिका साकारण्याची खूप मनापासून इच्छा आहे का तुझी?
नक्कीच आहे. मला माझं नाटकावरती खूप प्रेम आहे. आत्ता नुकतंच माझं एक नाटक मी स्वरा आणि ते दोघं हे नुकतेच त्याचे प्रयोग थांबले, त्यामुळे आता नवीन नाटकाच्या शोधात मी सुद्धा आहे. सो मला वाटतं रंगमंचावरती कलाकार नेहमीच जिवंत राहतो. ती कला सादर करताना वेगवेगळे चॅलेंजेस येत असतात, सो खूप मजा येते. त्यामुळे मी नक्कीच उत्सुक आहे नवीन एखादं चांगलं नाटक घेऊन प्रेक्षकांसमोर येण्यासाठी.
बरं, नाट्यसंमेलनाच्या निमित्ताने एकतर खूप जुने रंगकर्मी भेटतात आपल्याला आणि खूप ज्येष्ठ कलाकार भेटतात. कुठल्या कलाकारासोबत जर रंगमंच शेअर करायची इच्छा झाली तर कुठले जुन्या पिढीतले कलाकार किंवा ज्येष्ठ रंगकर्मी आहेत आवर्जून त्यांच्यासोबत एकदा तरी तुला रंगमंचावर काम करायचं?
माझी खूप इच्छा होती विनय काकांबरोबर एकदा तरी नाटक करण्याची, त्यांच्याबरोबर रंगमंच शेअर करण्याची खूप मनापासून इच्छा होती. ती इच्छा अनफॉर्च्युनेटली नाही पूर्ण होऊ शकली. रंगमंच नाही शेअर करता आला आम्हाला, पण आम्ही एक मालिका एकत्र केली. पण असे अनेक कलाकार आहेत. मी एका कलाकाराचं नाव नाही घेणार कारण अनेक कलाकारांकडनं शिकायला मिळतं. सो सगळ्याच कलाकारांबरोबर मला काम करायला आवडेल आणि ज्येष्ठ कलाकारांकडनं नकळत खूप गोष्टी शिकता येतात. त्यांच्या नुसत्या त्यांच्या डेली रुटीनमधनं सुद्धा अनेक गोष्टी शिकायला मिळतात. सो मला सर्वच ज्येष्ठ कलाकारांबरोबर काम करायला आवडतंच, त्यांच्याकडनं शिकायला आवडतंच.
नमस्कार. VVIP आणि VIP सेक्शनमध्ये जी सगळी मंडळी बसलेली आहेत त्यांच्याकडे जर पासेस नसतील तर त्यांना विनंती आहे की कृपया आपण सर्वांनी मागच्या बाजूला जी आसन व्यवस्था केलेली आहे तिथे जाऊन बसायचं.
आत्ता म्हणशील तर भरत दादा एक खूप वेगळ्या धाटणीचं नाटक घेऊन आलं आहे, अस्तित्व नावाचं. आणि ते बघितल्यापासून मला असं झालं आहे की अरे यार, भरतदादा अशा धाटणीची नाटकं जर घेऊन येणार असेल आणि अशा पद्धतीची नाटकं करणार असेल तर मला त्याचाही एकदा भाग व्हायला नक्की आवडेल.
त्याचबरोबर आपण काहीच मिनिटांमध्ये आजच्या या आपल्या उद्घाटन सोहळ्याला सुरुवात करणार आहोत, तेव्हा सर्वांनी शांत बसून घ्यावं आणि सर्वच रसिक प्रेक्षकांनी आसनस्थ व्हावं अशी मी आपणास विनंती करतो.
सो अनेक कलाकार आहेत ज्यांच्याबरोबर काम करायची इच्छा आहे.
Thank you so much Suyash आणि खूप खूप शुभेच्छा तुला. Thank you.